वक्फ मालमत्तांच्या उम्मीद पोर्टल वरील नोंदणी मोहिमेला गती. वक्फ बोर्ड अध्यक्षांकडे फेडरेशन ऑफ महाराष्ट्र मुस्लिम्सच्या प्रतिनिधी मंडळाने मांडल्या समस्या. नव्या वक्फ कायद्यानुसार पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व वक्फ संस्था, मशीद, मदरसे, ईदगाह, कब्रस्तान आणि इतर वक्फ मालमत्ता यांची उम्मीद पोर्टल वर पुन्हा नोंदणी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. नव्या कायद्यात हे देखील नमूद केले आहे की जर कोणी जाणूनबुजून नोंदणी टाळली तर त्यांच्यावर वीस हजार ते एक लाख रुपयांपर्यंत दंड तसेच जेलची शिक्षा होऊ शकते. नोंदणी उशिरा केल्यास वक्फ मालमत्तांना गंभीर नुकसान होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर फेडरेशन ऑफ महाराष्ट्र मुस्लिम्स, जिल्हा जालना यांच्या वतीने वक्फ संस्थांच्या जबाबदार व्यक्तींना सोयीसाठी जमाअत ए इस्लामी हिंद कार्यालय, दुखीनगर, गली नंबर एक, जालना येथे नोंदणी केंद्र स्थापन करण्यात आले आहे. येथे तज्ज्ञ टेक्निशियनच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणीचे काम सकाळी दहा ते संध्याकाळी आणि संध्याकाळी सात ते रात्री दहा या वेळेत सुरू असते. सर्व मशीद, मदरसे, ईदगाह, कब्रस्तान आणि इतर वक्फ संस्थांचे ट्रस्टी, जबाबदार व व्यवस्थापक यांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी आपल्या सर्व आवश्यक कागदपत्रांसह वरील केंद्रावर भेट देऊन उम्मीद पोर्टल वर लवकरात लवकर माहिती अपलोड करावी, जेणेकरून भविष्यात कोणत्याही कायदेशीर किंवा प्रशासकीय अडचणींना सामोरे जावे लागू नये. याच संदर्भात आज फेडरेशन ऑफ महाराष्ट्र मुस्लिम्स, जिल्हा जालनाच्या प्रतिनिधी मंडळाने वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांची भेट घेतली. प्रतिनिधी मंडळाने उम्मीद पोर्टलवर येणाऱ्या तांत्रिक अडचणींबाबत अध्यक्षांना माहिती दिली. समीर काझी यांनी प्रतिनिधींना आश्वासन दिले की त्या सर्व अडचणी लवकरच दूर करण्यात येतील, ज्यामुळे राज्यातील सर्व वक्फ संस्था सहजपणे नोंदणी पूर्ण करू शकतील. प्रतिनिधी मंडळात खान इक्बाल पाशा, शेख अब्दुल मुजीब सर, मौलाना फहीम फालाही, अयूब खान, अहमद नूर कुरेशी, अता मोहम्मद बक्षी यांचा समावेश होता. यावेळी इक्बाल कुरेशी, अमजद फारुखी, शेख वसीम, अब्दुल हमीद आणि अब्रार खान आदीची उपस्थिती होती. मराठी न्यूज चॅनल, PUSHTABHUMI.